सर्वच वाहनांचे आम्ही चेकिंग करत आहोत. विशेषतः अमरावती आणि परतवाडा या रूटवरती सर्व बसेसचं चेकिंग चालू आहे.
नमस्कार, मैं shailendrasinghrathor और आप देख रहे हैं VIDARBH PRABHAT लाइव।
सर्वच वाहनांचे आम्ही चेकिंग करत आहोत. विशेषतः अमरावती आणि परतवाडा या रूटवरती सर्व बसेसचं चेकिंग चालू आहे आणि त्याच्यामध्ये जर एखाद्या वाहनाचं परमिट नसेल तर अशा वाहन डिटेन करण्याच्या सूचना मी माझ्या स्क्वॉड्सना दिलेल्या आहेत. या आमच्या स्क्वॉडच्या पाहणीत आल्याचं मला तरी त्यांनी सांगितलं नाही, परंतु तर तशी वाहनं आढळलं ना तर त्याचे पूर्ण डॉक्युमेंट चेक केले जातील. जर त्यांनी एफ टी आर एम साठी कसं दोन प्रकार आहेत त्यामध्ये. पहिल्यांदा एफ टी सादर केलं जातं, म्हणजे तो डिक्लेअर करतो की स्टेटमध्ये वाहन आणलंय म्हणून, तर त्यावेळेस मग त्याचं चेकिंग केलं जातं आणि जर ओके असेल तर मग पुढे आर एम ची प्रोसेस केली जाते. एफ टी असेल आणि त्याचा टॅक्स भरून असेल आणि त्याने टीपी वगैरे काढली असेल तर तो चालू शकतो त्या केसमध्ये. हे बघा, ती गोष्ट पुढची गोष्ट आहे ना, तुम्ही मला ते आताच विचारू शकत नाही, परंतु सगळ्याच वाहनांवरती आम्ही कारवाई करतो. आता एवढ्या कमी मॅनपॉवरमध्ये सगळीकडे ॲट अ टाइम सगळीकडे तर प्रेझेंट राहू शकणार नाहीये. त्यामुळे एकतर वाहन मालकांची स्वतःची जबाबदारी आहे की वाहनाचे योग्य डॉक्युमेंट्स वैध असतील तरच त्यांनी ते वाहन रस्त्यावर आणायचं. त्यांना तेच सांगितलेलं आहे की बसेस ज्यांच्याकडे काउंटर सिग्नेचर परमिट असतील आणि व्हॅलिड असतील तर आणि त्यांचे इतर डॉक्युमेंटही व्हॅलिड असतील त्यांचा काही इश्यू नाही, परंतु जर त्यातलं कुठलंही डॉक्युमेंट व्हॅलिड नसेल, म्हणजे विशेषतः परवाना व्हॅलिड नसेल तर त्यांच्यावरती त्याप्रमाणे कारवाई करा आणि वेळ पडली तर गाड्या पण जप्त करायला सांग सूचना केलेल्या आहे. एकतीस एकतीस डिसेंबरला त्यांनी काहींनी अप्लाय केलेलं आहे रिन्युअलला, त्याच्यावरती आपल्या कमिशनर ऑफिसने आमच्या म्हणजे मध्य प्रदेश गव्हर्नमेंटला तो रूट रेसिप्रोकल ॲग्रीमेंटमध्ये ॲड करण्यासाठी हे दिलेलं आहे, त्यांचे अभिप्राय मागितलेले आहे, परंतु त्या अजून त्यांचं काही त्याच्यावरती रिप्लाय आलेला नाही. नाही नाही आधीचे जे काउंटर सिग्नेचर आहेत त्याच्यावरचे जे परमिट आहेत ते व्हॅलिड असतील तर ते चालू शकतात, परंतु ही जे होते त्यांच्याकडे काउंटर सिग्नेचर नव्हतं, ते काउंटर सिग्नेचर मिळवू शकत नव्हतं, म्हणून मग त्यावेळेस टेम्पररी परमिट दिली होती त्यावेळेस एटी सेवन वन सी खाली, तर ती होती त्यांच्याकडे. परंतु जबलपूर माननीय कोर्ट जबलपूर यांनी त्या एकतीस ऑक्टोबर चोवीस नंतर असे टेम्पररी परमिट पण सरसकट देऊ नयेत असं सूचना दिलेल्या आहे. त्याच्यामुळे त्यांना आता दिलेलं नाही, परंतु त्यांचं ज्यावेळेस ऍप्लिकेशन केलं आपल्या लोकांनी त्यावेळेस त्यांचा अभिप्राय मागितले. अशा वाहनांवर पण आम्ही कारवाई करण्याची सूचना देते मी आज. आजपासून आमची कारवाई सुरू होऊन जाईल.
तो इसी तरह की खबरों के साथ में हम आपसे आगे भी मिलते रहेंगे। तब तक के लिए इजाजत दीजिए, नमस्कार।